नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता थंडी सुरू आहे, बाजारामध्ये भरपूर प्रमाणात यायला लागला आहे तो म्हणजे मुळा. शक्यतो करून घरामध्ये मुळ्याची भाजी ही मुलं असो किंवा मोठी माणसं असो खात नाही, पण आज आपण मुळ्याची असली रेसिपी करणार आहोत ना, त्याच्यामध्ये जरासुद्धा तुम्हाला मुळ्याचा वास येणार नाही किंवा मुळा ह्याच्यामध्ये वापरला आहे असं वाटणार नाही, अशी रेसिपी करणार आहोत. चला तर मग ही नेमकी कशी करायची ते पाहूया. तर इथं बघा 2 मुळे घेतलेत. जरा मुळे ना असे कोवळेच घ्यायचे, जास्तीचे मोठेसुद्धा घ्यायचे नाहीत. आता 2 मुळे घेतले ना, ह्याच्यावरचे आपल्याला सालं काढून घ्यायचे, नाही काढून घेतला तरीसुद्धा चालेल, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. आणि मुळ्याची जी पालेभाजी आहे ना त्याचासुद्धा आपण आज वापर करणार आहोत. तसं बघायला गेलं तर मुळा हा आपल्या शरीरासाठी खूप असा उपयुक्त आहे, त्याचे बरेच असे फायदे आहेत, त्यामुळे मुळा हा आपण खाल्लाच पाहिजे. आता बघा दोन्ही मुळ्याच्या वरचे ना सालं काढून घेतलेत, मुळा स्वच्छ असा धुवून घेतला आहे. आता मुळा हा आपण खिसून घेणार आहोत. आता इथं मुळा खिसूसपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ ना तुम्हाला पाहता येतील. आता इथं बघा दोन्ही जो मुळा होता ना तो खिसून घेतलेला आहे. आता मुळा खिसल्यानंतर ना बराच असं त्याच्यामधनं पाणीही सुटतं, मुळ्याचं जे ओलसरपणा आहे ते पण आपल्याला मुळा बिलकुलसुद्धा पिळून घ्यायचं नाही, कारण आपल्याला मुळ्याच्या रसाचासुद्धा आपण ह्या रेसिपीमध्ये वापर करणार आहोत, त्याच्यामुळे मुळा आपल्याला पिळून घ्यायचा नाही. आता खिसलेला जो मुळा होता ना तो एका वाटीमध्ये काढून घेतलेला. आता इथं जरा मुळाचं जे प्रमाण आहे ना ते जरा मी कमी वापरलेलं आहे, कारण ही रेसिपीसुद्धा कमी प्रमाणात करत असल्यामुळे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल ना तर मुळ्याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला वाढवायचं आहे. आता आपण एक छोटंसं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 इतक्या लसणाच्या पाकळ्या घातल्यात, 4 हिरव्या मिरच्या घातल्यात, अर्धा चमच जिरे आणि अर्धा चमच धने घातले. आता मिक्सरला आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. बघा इथं आपलं वाटणसुद्धा हे तयार झालं. आता हे बाजूला ठेवूयात. तुम्हाला सांगितलं होतं बघा मुळ्याची जी पालं आहेत ना, म्हणजे मुळ्याची पालेभाजी, त्याचासुद्धा आपण वापर करणार आहोत. इथं ना तुम्हाला थोडक्यात दाखवण्यासाठी इथं मी व्हिडिओ घेतलेला आहे. मुळ्याची जी पानं आहेत ना ती इथं कटिंग करून घेतलेत, म्हणजे 2 मुळ्याच्या पाठीमागची जेवढी पाला निघाला तो आपल्याला दोन्ही चिरून घ्यायचा आहे. स्वच्छ असा अगोदर धुवून घ्यायचा आणि मग चिरून घ्यायचा. त्याचबरोबर एक वाटीभर इतका बारीक चिरलेला कांदासुद्धा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे. आपल्याला बस एवढीच पूर्वतयारी करायला लागते. चला आता पटकन आपण पीठ मळून घेऊया. तर इथं बघा एक मोठं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा कप इतकं ज्वारीचं पीठ, पाऊण कप इतकं गव्हाचं पीठ, पाव कप इतकं बाजरीचं पीठ आणि पाव कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी पीठं ना आपल्याला चाळूनच घ्यायची आहेत. थोडी थोडी पीठं चाळण्याच्या ऐवजी ना मी सगळी एकत्रच चाळणीमध्ये पीठं घालून चाळून घेतलेली आहेत. आता पिठांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा ह्याच्यात तुम्हाला कुठलीही पीठं घरामध्ये असतील ती घेऊ शकता. जर तुमच्याकडे नाचणीचं पीठ असेल ना ते सुद्धा तुम्ही इथे पाव कप वापरू शकता. अतिशय पौष्टिक अशी आपली रेसिपी बनली जाते.
आता इथं बघा, जो खिसलेला आपला मुळा होता का नाही तो आपल्याला मुळा घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला एक वाटीभर इतका कांदा घालून घ्यायचा आहे. तयार केलेला आपण वाटण घालून घेणार आहोत. वाटण करत असताना ना जरा मी मिरच्या कमी वापरल्यात, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा घरामध्ये तिखट किती खातात तेवढ्या मिरच्या वापरू शकता. आता बघा, जी मुळ्याची भाजी होती ना ती सुद्धा बारीक चिरलेली होती, ती घालून घेतली. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आता हळद घालायची आहे, हळद पाव चमच इतकीच घालणार आहोत. आता तुम्हाला हवं तर तुम्ही इथं अर्धा चमच इतकी धना पावडरसुद्धा घालू शकता, पण धने मी मिक्सरला वाटल्यामुळे इथं धना पावडर वापरलेली नाही. थोडासा ओवा आपण हातावरती चोळून घालणार आहोत. एक पाव चमच इतकाच ओवा हातावरती चोळून घातलेला आहे. 2 चमचे इतकं आपण जे घरामध्ये खाण्याचं तेल आहे ते घालून घ्यायचं आहे. आता आपण सर्व जिन्नस जे आहेत ते हाताने मिसळून मळून घेणार आहोत. एक छान असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी घालायची घाई करायची नाही, कारण आपण मुळा हा खिसून वापरल्यामुळे ना मुळ्याचं पाणी आहे, त्याच्यामुळे आपल्याला होता होईल त्याच्यातच हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे लागेल तसं गरजेनुसार थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, इथं थोडंसं पाणी घेतलं, थोडंसं याचा शिंतोडा दिलेला आहे पाण्याचा आणि हे पीठ आपण मळून घेणार आहोत. पीठ ना आपल्याला जास्त घट्ट आणि जास्त पातळ असं ठेवायचं नाही, मध्यमच जसं आपण चपातीसाठी मळतो ना तसं पीठ मळायचं आहे. बघा, पाव कप इतकं पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे, बाकी पाणी आपलं उरलेलं आहे. आता इथं आपलं पीठ तर मळून झालं. चला आता पुढे काय करायचं सांगते. आता इथं पोलीपाट घ्यायचा, एक स्वच्छ कॉटनचा रुमाल घ्यायचा, रुमाल हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि इथं बाजूला साधं आपलं थंड पाणी ते घेतलेलं आहे. थंड पाणी साधं आहे. आता थोडंसं रुमालावरती पाणी शिंतडून घेतलं आणि जे पीठ मळलं होतं ना त्याचा आपल्याला गोळा करून इथं आपल्याला थापून घ्यायचा आहे. तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल आपण काय करतोय. तर आज आपण इथं करत आहोत मुळ्याचे थालीपीठ. बघा, मुळा शक्यतो करून खाल्ला जात नाही. मुळाची भाजी म्हणलं की अगदी लहान असो किंवा मोठे असो नाकं मुरडतात, कारण मुळ्याला एक उग्र वास असतो, त्याच्यामुळे नको म्हणतात. पण जर तुम्ही ही मुळ्याचे थालीपीठं केला ना तर तुम्हाला 101% सांगते, तुम्हाला पुन्हा कर म्हटल्याशिवाय राहणार नाही, इतके छान टेस्टी लागतात बरं का. आता बघा, तुम्हाला कितपत जाडीचा कितपत पातळ असा थालीपीठ हवा तितका तुम्हाला थापून घ्यायचा आहे. थालीपीठ थापत असताना थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे तो थालीपीठ हे आपलं पुढं सरकलं जातं. मध्ये असे 5 छिद्र करून घ्यायचे, म्हणजे थालीपीठ आपलं छान असं भाजलं जातं. आणि वरून थोडीशी तीळ भुरभुरून घ्यायचे. तीळ चिटकण्यासाठी आपल्याला थोडंसं हाताने दाबून घ्यायचे आहेत. बघा, इथं आपला हा थालीपीठ तयार झाला. आता आपण हा भाजून घेणार आहोत. गॅस चालू करून तवा ठेवला. तवा गरम झाला की आपल्याला थोडंसं तव्यावरती तेल सोडायचं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी तूप सोडू शकता किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता इथं बघू शकता, पहिला थालीपीठ ना तव्यामध्ये सोडलेला आहे, पण इथं थोडासा व्हिडिओ स्किप झाला, पण तुम्हाला पुढे दाखवतेच थालीपीठ तव्यामध्ये कसं सोडायचं.
बघा नंतर आपल्याला वरून थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. मध्ये जिथं छिद्र आहे तिथंसुद्धा तेल घालायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ छान भाजलं जातं. बघा आता थालीपीठच्या कडा सोडून घ्यायच्या आणि थालीपीठ आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजत असताना गॅस मध्यम टू लोच ठेवायचा, कारण ह्याच्यामध्ये आपण कांदा वापरलेला आहे आणि मुळा वापरला. फास्ट गॅसमुळे लगेच थालीपीठ भाजलं जाईल, पण कांदा आणि मुळा हा कच्चाच राहील. त्याच्यामुळे मध्यम टू बारीक गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत ही थालीपीठं भाजून घेणार आहोत. बघा तुम्हाला इथं रंगावरनं समजत असेल किंवा तोंडाला सुद्धा पाणी सुटलं असेल, हे वरून बघायला इतके टेस्टी दिसतात की आतून चवीला किती छान असतील. आता पहिला थालीपीठ भाजून झाला. आता तुम्हाला आणखीन एक थालीपीठ दाखवते.
सेमच पद्धत आहे.
आपल्याला मळलेल्या पिठातला गोळा घ्यायचा आहे. गोळा तुम्हाला थालीपीठ किती मोठं हवं आहे किती छोटं हवं आहे तितका तुम्हाला गोळा घ्यायचा आहे. थालीपीठ थापत असताना ना पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे थालीपीठ सहज असं थापायला येतं. आता इथं बिना भाजणीची आज आपण थालीपीठं केली. तर जर तुम्हाला थालीपीठची भाजणी करून थालीपीठं करायची असतील तर ह्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो बघून तुम्ही थालीपीठं करू शकता किंवा ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. म्हणजे कसं एकदा थालीपीठची भाजणी करून ठेवली तर तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये पाहिजे ते जिन्नस घालून तुम्ही थालीपीठं करू शकता. बऱ्याच महिला कसं माहिती आहे का, जॉबवर जाणारे असतात किंवा सकाळची घाई गडबड असते, मग त्यावेळेस एकदा थालीपीठची भाजणी करून ठेवली ना तर तुम्ही अगदी 3 महिने थालीपीठची भाजणी खराब होत नाही, मनात येईल तेव्हा करू शकता. आता इथं बघा दुसरं थालीपीठसुद्धा करून घेतलेलं आहे. आता तव्यामध्ये टाकायचं कसं बघा, थोडंसं तव्यावरती तेल सोडायचं. रुमालाची एकाच बाजूची 2 टोकं घ्यायची आणि रुमाल उचलून ना तव्यावरती असा पालथा घालायचा. वरून ओला हात करून ना थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे खाली थालीपीठ सहज असं सुटलं जातं. वरून थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे छान खरपूस आपलं थालीपीठ हे भाजलं जातं. हल्ली बाजारामध्ये ना बऱ्याच प्रकारचे अनहेल्दी पदार्थ विकायला येतात आणि मुलं ऐकतात का, मुलं खातात, मग बऱ्याच आजारांना आपण आमंत्रण देतो.
पण जर
जर घरच्या घरी तयार होणारे हे पौष्टिक पदार्थ मुलांना दिले तर त्यांच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त असं ठरणार आहे. आपण आज जो पदार्थ केला म्हणजेच की मुळ्याचे थालीपीठ, हा काय पदार्थ नवीन नाही आहे, पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वी आपली बघा आजी आपल्याला असे वेगवेगळे प्रकारचे थालीपीठं करून द्यायचे किंवा काही भागांमध्ये ना ह्याला धपाटे सुद्धा म्हणले जातात. खायला खूप छान चवदार असे लागतात. आता बघा बरेच असे मी थालीपीठं करून दाखवले तुम्हाला. दिसण्यावरूनच तुम्हाला समजत असेल हे किती टेस्टी झालेत. रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे.
मुळा
खाण्याचे ना बरेच असे फायदे आहेत. मुळा खाल्ल्याने ना आपले वजनसुद्धा कमी होते, पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर रक्तातील ग्लुकोज कमी करते. मुलं मुळा खात नाहीत म्हणून मुलांना मुळा न देणं हे चुकीचं आहे.
आपण
पण मुलांच्या आया आहोत, मग मुलं मुळा खात नाहीत म्हणून आपण थोडी ना हार मानणार आहोत. मग तुम्ही मुळा खात नाहीत ना, मग तुम्ही हे मुळ्याचे थालीपीठं बनवून बघा. जरा सुद्धा तुम्हाला वाटणार नाही ह्याच्यामध्ये मुळा वापरलाय किंवा मुळ्याचा वाससुद्धा येणार नाही. मी सांगते म्हणून तुम्ही एकदा थोड्या तर प्रमाणामध्ये हे करून बघा.
नाश्ता
नाश्त्यासाठी असू दे किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन म्हणजे हे थालीपीठं.
तर हे थालीपीठ म्हटलं की दही आलंच, दहीसोबत खायला एकदम मस्त लागतात किंवा तुम्ही एखाद्या लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे ते सुद्धा आपले रेसिपी करून पाहतील. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.